श्री स्वामी समर्थ.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरण गामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरणा तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी माय. आज्ञे विना काळही न नेई तयाला, परलोकीना भीती तयाला. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. फुगाची भीतो सफय हे पडू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य स्वामी खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्यावीण तू स्वामी भक्त. आठवा कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ, स्वामीच या पंचामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, राजाधिराज योगीराज परम सद्गुरु श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ईश्वर महाराज की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. ओम महालक्ष्मी पुष्पति धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी पुष्पति धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, राजाधिराज योगी जय. श्री स्वामी समर्थ.
ओम राजा राजाधिराजाय स्वामिने नमो वै श्रवणाय गुरुमहे स्वै कामान् काम कामानि कामेश्वर वै श्रवणाय कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमो नमः.
जय जय स्वामी समर्थ.
ओम तद्ब्रह्मा ओम तद्वायु तदात्मा तत्सत्यं तत्सर्वं तत्पूर्णमः. अंतक्षररूपेषु वायां विश्वरूपेषु त्वं यज्ञस्त्वं वषट्कारस्त्वम् इन्द्रस्त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वं ब्रह्मस्त्वं प्रजापतिः त्वं तदाप आपो ज्योतिरसोऽमृतं ब्रह्म भूर्भुवस्सुवः. ईशान्य सर्वविद्यामहे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. कात्यायनाय विद्महे तन्नो सद्गुरुः प्रचोदयात्. नानासुगन्धपुष्पाणि यथा पादोद्भवानि यत्प्रोक्तं मया देव परिपूर्णं नमस्तुते. म्हणायचं सद्गुरु स्वामी समर्थ देवता पूजन होत असताना, होमहवन होत असताना माझं लक्ष दुसरीकडे गेलं असल्यास, पूजेमध्ये काही चूक झाली असल्यास क्षमा करावी.
सद्गुरू स्वामी समर्थ देवता पूजन होत असताना, होमहवन होत असताना माझं लक्ष दुसरीकडे गेले असल्यास, पूजेमध्ये काही चूक झाली असल्यास क्षमा करावी.
होमहवन करण्याची पद्धत, मंत्र म्हणण्यासारखं क्रिया करण्याची पद्धत मला माहीत नाही.
होमहवन करण्याची पद्धत, मंद बनण्यासारखी क्रिया करण्याची पद्धत मला माहीत नाही.
पूजेमध्ये काही चूक झाली असल्यास क्षमा मागतो.
पूजेमध्ये काही चूक झाली असल्यास क्षमा मागतो.
माझ्या मनात आल्यासारखं सेवा समर्पित केलेलं आहे ते स्वीकारून भगवान स्वामी समर्था माझ्यावरती, माझ्या कुटुंबावरती, या ठिकाणी आलेल्या, उपस्थित राहिलेल्या सर्व भक्तांच्या कृपा अनुग्रह प्राप्त व्हावं.
माझ्या मनात आल्यासारखं सेवा समर्पित केलेली आहे ते स्वीकारून भगवान स्वामी समर्था माझ्यावरती, माझ्या कुटुंबावरती, या ठिकाणी आलेल्या, उपस्थित राहिलेल्या सर्व भक्तांच्या कृपा अनुग्रह प्राप्त व्हावं.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
राजाधिराज योगीराज परम सद्गुरु श्री अक्कलकोट निवासी
श्री स्वामी.
अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज, स्वामी परमात्मा पूर्ण ब्रह्म, मूळ पुरुष अक्कलकोट निवासी भगवंत अमुचे स्वामी समर्थ, या जगाच्या व आमच्या श्री स्वामी समर्थ परमेश्वरा, स्वामी समर्था आपणच आहात. तुमच्याच कृपेने आमचे जीवन चालणार, तुमचेच संकल्प खरे ठरणार, त्यामध्ये माझ्या इच्छेने काहीही बदल होणार नाही. आमच्या सुखदुःखाची काळजी हे दयाळू स्वामी राया समर्था तुम्हालाच राहील. आपण ठेवाल त्यामध्ये आनंद आणि संतोष मानून, आपण ठेवाल त्यामध्ये आनंद आणि संतोष मानून आम्ही आमच्या हृदयामध्ये तुमचे निरंतर वास करण्यासाठी म्हणून प्रार्थित आहोत. आमचे आयुष्य व आरोग्य तुमच्या अधीन आहे. आमच्या नसा नसामध्ये तुम्ही कार्य करीत आहात. होय महाराज, आमच्या नसा नसामध्ये तुम्ही कार्य करीत आहात. आम्ही हा आम्ही नसून आपणच आहात. मी हा मी नसून आपणच आहात. हे श्री स्वामी समर्था, सर्वांना चांगली बुद्धी द्या, सर्वांना चांगलं आरोग्य द्या, सर्वांना सुखात आणि समाधानात ठेवा. तुमचे अमृतमय नाम आमच्या मुखात अखंड राहू दे. हीच तुमच्या चरणी आजच्या या प्रकट दिना दिवशी आम्ही सर्व सेवेकरी, आम्ही सर्व लेकरं तुमच्या चरणाशी समर्पित करीत आहोत. भक्तियोगी निश्चित जाण माझा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
राजाधिराज योगीराज परम सद्गुरु श्री की जय. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त राजाधिराज योगीराज परम सद्गुरु श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामीराया, आम्ही केलेली ही प्रार्थना, आम्ही केलेली ही भक्ती, आम्ही केलेली ही आराधना तुमच्या चरणाशी समर्पित करीत असताना आम्ही तुझ्या चरणाशी आज प्रकट दिनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे फक्त तेच मागणार आहोत, आम्हा सर्वांना चांगलं आरोग्य दे, आम्हा सर्वांच्या कुटुंबावर सुख, समाधान, शांती, भरभराटी आणि लक्ष्मीचा सहवास आम्हा सर्वांच्या कुटुंबावर सदैव राहू दे. हे स्वामीराया, तुझं दर्शन घेण्यासाठी म्हणून तू, मी नेहमी वारंवार म्हणते, तू आमचा नवसाला पावणारा श्री स्वामी समर्थ आहे. आणि म्हणूनच फार लांबून लांबून दुरून दुरून सेवेकरी तुझ्या दरबारात आलेले आहेत. आणि आजची ही प्रार्थना तुम्ही तुमचे दोन्ही हात वर करून तथास्तु म्हणा यासाठी समर्पित केलेली आहे. हे स्वामीराया, आमची ही आराधना, आमची ही भक्ती, आमची ही दया याचना, आमचे हे रडणं, आमचे हे गाराणं, आमची ही यातना तुमच्या कानापर्यंत पोहोचावी म्हणून ही दिलेली छोटीशी हाक आहे. आणि हे स्वामीराया, हा अलकुंटे परिवार सदैव तुमच्या चरणाशी जागा मिळवण्यासाठी म्हणून तत्पर राहील. हे स्वामीराया, तुम्ही केलेल्या या रोपट्याला वटवृक्षाचं स्वरूप लवकरात लवकर प्राप्त व्हावं. हे स्वामीराया, आत्ताच पूजेमध्ये आम्ही सांगितलेलं आहे की आम्ही भोळी भाबडी लेकरं आहोत. आम्हाला पूजा कशी करायची, कशा पद्धतीनं करायची, कशा समर्पित करायची याची माहिती नाही, तरी सुद्धा हे स्वामीराया, या लेकरांनी केलेली तुझी ही भक्ती.
तू तुझ्या चरणाशी समर्पित करून घे आणि इथं जमलेल्या प्रत्येकाच्या झोळीमध्ये, प्रत्येकाच्या रिकाम्या झोळीमध्ये तुझ्या कृपाशीर्वादाची मेजवानी आज दिलीच पाहिजे. होय महाराज, या वर्षभरामध्ये अनेकांची अनेक कामं झालेली आहेत, अनेकांनी तुझे आभार मानलेले आहेत, मात्र आभार मानलेल्यांसाठी म्हणून तुझे शतशः ऋणी आहोत. मात्र अद्यापही अशा अनेक माता भगिनी मैत्रिणी सख्या पितृतुल्य बंधू वडीलधारी अजूनही रांगेत उभे आहेत. हे स्वामीराया, आता त्यांचा नंबर लावायचा आहे. हे स्वामीराया, ते वैतागले आहेत, कंटाळले आहेत. हे स्वामीराया, तुझी प्रचिती त्यांच्यापर्यंत पोहोचू दे, तुझी अनुभूती त्यांच्यापर्यंत पोहोचू दे. ज्यांना अद्यापही काहीही मिळालेलं नाही त्यांच्यासाठी म्हणून ही आरती तुझ्या चरणाशी समर्पित करीत आहोत. त्यांच्याकडे एकदा नजर टाक. हे स्वामीराया, म्हटलं जातं की प्रकट दिनाच्या दिवशी तुमची हजेरी आमच्यामध्ये नक्की असते. होय महाराज, यावर माझा, माझ्या परिवाराचा आणि इथं उपस्थित असलेल्या सर्वांचा विश्वास आहे. आणि आज न कळत एक गोष्ट प्रामुख्याने जाणवते, ती ही की नानांची आठवण आज येते. आज एवढा मोठा श्री लक्ष्मी समर्थांचा दरबार भरलेला असताना हे स्वामीराया, आमच्या डोक्यावरचा आधार तू काढून घेतला आहेस. हे स्वामीराया, पण तरी सुद्धा आम्ही तुझ्याकडे आज प्रार्थना करतो की आम्हा आम्हाच्या तब्येतीसाठी, आम्हाच्या दीर्घायुष्यासाठी आम्ही आज प्रार्थना करत आहोत. माझ्या परिवारातल्या सर्व वरिष्ठांसाठी, सर्व नातेवाईकांसाठी, सर्व आप्तेष्टांसाठी, हितचिंतकासाठी आणि या श्री लक्ष्मी समर्थ ग्रुपमध्ये जे वर्षभर तुझ्या भक्तीत सामील होतात त्यांच्याकडे एकदा कृपादृष्टी फिरव. आणि हे स्वामीराया, आज तुझ्या समोर नतमस्तक होत असताना नुकताच तुझ्याच कृपा आशीर्वादानं, तुझ्याच आज्ञेनं, तुझ्याच नियोजनानं आणि तुझ्याच प्रयोजनानं प्राप्तीचं आगमन या अलकुंटे परिवारात झालेलं आहे. आणि प्राप्तीशी निगडीत पाथरवड परिवार देखील आज या प्रकट दिनाच्या सोहळ्यामध्ये सामील झालेला आहे. हे स्वामीराया, या परिवाराला सुद्धा तुझ्या कृपाशीर्वादानं संचित कर, कारण हे स्वामीराया तेही तुझ्या परिवारातले आहेत. आणि म्हणूनच आज सर्वच परिवारांसाठी म्हणून श्री स्वामी समर्थ परिवार यासाठी आणि श्री लक्ष्मी समर्थ परिवारासाठी या उद्धव नगरामध्ये ज्यांनी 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 तुझ्या भक्तीत आपली नोंद नोंदवलेली आहे, ज्यांनी ज्यांनी तुझ्या प्रकट दिनामध्ये आपली सेवा नोंदवलेली आहे आणि ज्यांनी फक्त भक्ती समर्पित केली आहे त्या सर्वांसाठी म्हणून फक्त एकदा तुमचे दोन्ही हात वर करून तथास्तु तथास्तु आणि तथास्तु म्हणा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
राजाधिराज योगीराज परम सद्गुरु श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पाप क्षमा कर, जीवन दे, दया की आराधना करू. तू है महान सर्वशक्तिमान, तू ही है मेरे जीवन महान सर्वशक्तिमान, तू ही है मेरे जीवन का संगीत. हृदय के बाजे झंकार, तेरी आराधना है मधुर गीत, तेरी आराधना है मधुर गीत. जीवन से मेरे तू महिमा पाए, एक ही कामना करूं, पाप क्षमा कर, जीवन दे, दया की याचना है तेरी महिमा का राज. सृष्टि के हरे छाया है तेरी महिमा का राज. पक्षी भी करते हैं तेरी प्रशंसा, प्रशंसा हर पल सुनाते हैं आनंद का राग, हर पल सुनाते हैं आनंद का राग. मेरी भी भक्ति तुझे ग्रहण हो, हृदय से कामना करूं, पाप क्षमा कर, जीवन दे, दया की याचना करूं, तेरी आराधना करूं. आशा मेरी पतित जीवन में ज्योति जला दे, तुझसे ही मेरी. पाप मेरे को दूर हटा दे, पाप मेरे को दूर हटा दे. अभिलाषा मेरी, जीवन की मुश्किल दुखी क्षणों का पाप श्री गुरुदेव दत्त.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हे स्वामी राया, निरंतरपणे न थांबता आम्ही तुला ही भक्ती समर्पित केलेली आहे. साठी म्हणून, या प्रचितीसाठी म्हणून, या अनुभूतीसाठी म्हणून तुमचा आदेश असेल, तुमची इच्छा असेल, तुम्हीही त्यामध्ये रममाण झाला असेल तर हे स्वामी राया हात जोडून तुमच्या पोचू दे, आम्ही केलेली प्रार्थना तुमच्या चरणाशी पोहोचू दे. आणि आता सर्व सेवेकरांना एक विनंती आहे की लेडीजनी उजवीकडे थांबायचे आणि जेंट्सनी डावीकडे थांबायचे. अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये आपण दर्शन घ्यायचे. इथं आपण भक्ती करण्यासाठी आलो. ढकला ढकली, ओरडाआरडी. जे सेवेकरी तुम्हाला सांगत आहे, बॅच लावलेले आणि ग्रुपची साडी नेसलेले तुम्हाला सांगणार आहे, त्यांचं ऐकायचं आहे. हे काय शांत शिकवते असं म्हणायचं नाही. दर्शन घ्या आणि व्यवस्थितपणे मग महाप्रसादासाठी जावा. म्हणून आजच्या प्रकट दिनाच्या समर्थमय शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
सद्गुरु स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. जन्माला घालणारे बाप आणि आई, जन्माला नाही पुरत. तूच उभा पाठी एक हा दिलासा, तुझ्या चरणाशी द्यावा विसावा. तूच माझी आस, तूच माझा ध्यास, तुझ्या विना श्वास न उरावा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तीन हात देह माझा तुझे मंदिर, हृदयाच्या गाभाऱ्यात तुझा वावर. नामाच्या या गजराने तुझे स्तवन, नयनांच्या निरांजनी तुझे पूजन. शब्द माझे गात जाते तुझे भजन, तुझ्या स्मरणाने झाले धन्य जीवन.
तूच माझी आस, तूच माझा ध्यास, तुझ्या विना श्वास नवरावा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
चिंतन श्री गुरुदेव दत्त राजाधिराज योगीराज परम सद्गुरु श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. महाराज श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ देवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा संदेश अख्ख्या विश्वात देणाऱ्या श्री स्वामी समर्थ अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज यांचा आज प्रकट दिन सोहळा. अलकुंटे परिवार हा माझा परिवार आहे आणि या परिवाराच्या माध्यमातून मी गेली सतरा वर्ष झालं श्री स्वामी समर्थ प्रकट दिन साजरा करते. आणि सर्वप्रथम आम्ही बनशंकरी नगर म्हाडा इथं करत होतो, तेव्हा शंभर ते दोनशे असे सेवक येत होते आणि महाप्रसादाचा आस्वाद घेत होते. परंतु श्री स्वामी समर्थांच्या कृपेने आज जवळजवळ आठ ते दहा हजार भक्तगण इथं येतात आणि या आरतीमध्ये आपला सहभाग नोंदवतात. दर गुरुवारी संध्याकाळी ठीक सात वाजता आम्ही सारेजण मिळून इथं श्री स्वामी समर्थांच्या चरणी आमची भक्ती समर्पित करीत आहोत. आणि आज आवर्जून या प्रकट दिनाचं औचित्य साधून मी सर्वांसाठी म्हणून एक गोष्ट सांगू इच्छिते की जसं मराठी महिन्यांमध्ये नववर्ष आपलं कालच झालेलं आहे गुढीपाडवा, तर गुढीपाडव्याला जसं आपण गुढी उभा करून आपण हिंदू असल्याचं दर्शवून देतो किंवा आपण एक भावना व्यक्त करतो की मी हिंदू आहे, तर मी असं म्हणेन की त्याच्या दुसऱ्याच दिवशी श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन येतोय. तर प्रत्येकाने मी स्वामी महाराजांचा सेवक आहे, मी स्वामी महाराजांचं लेकरू आहे या उद्देशानं हा प्रकट दिन घरोघरी साजरा व्हावा हीच माझी इच्छा आहे. आणि आज मी माझ्या परिवाराला घेऊन हा कार्यक्रम करते, तर याच्या मागचं फक्त एक आणि फक्त एकच उद्देश आहे. माझे सासरे जे आज प्रत्यक्ष जरी आमच्यामध्ये नसले तरी सुद्धा प्रत्येक क्षणाला त्यांचा कृपाशीर्वाद माझ्या डोक्यावर, माझ्या परिवाराच्या डोक्यावर आहे आणि त्यांच्या एका हानी आज हा जो गोतावळा जमा झालेला आहे, जर त्यांनी त्यावेळेस मला जर म्हटलं नसतं की तू हे कर, तर कदाचित हा माहोल बघायला मला मिळाला नसता. म्हणून नाना तुमच्यासाठी म्हणून ही आमच्याकडून भावपूर्ण आदरांजली. आणि आज तुम्हाला आम्ही मिस करतोयच, हा पूर्ण परिवार तुम्हाला मिस करतोय, पण त्याचबरोबर एक अभिमान सुद्धा व्यक्त करतोय की तुमच्या घरी येण्याचं भाग्य मला मिळालंय, अलकुंटे परिवाराच्या घरात यायचं भाग्य मला मिळालं आहे आणि हा माझा परिवार आहे आणि या परिवाराला धरून मी प्रत्येक वेळेस हा प्रकट दिन साजरा करत असते. या प्रकट दिनाला या स्वामी महाराजांची प्रचिती रसातळापर्यंत पोहोचलेली आहे. पर गावावरून लोक येतात, पर गावावरून गाड्या करून, ट्रॅक्स करून, रेल्वेनी, एस टीनं इथं पोहोचतात आणि इथं असलेले महाराज ज्यांच्या घरात अलकुंटे परिवार राहतो ते महाराज नवसाला पावणारे श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. आणि आज मी माझ्या परिवारासाठी जर काय मागणार असेल तर फक्त एवढंच मागेन की माझ्या परिवारामध्ये जे वरिष्ठ आहेत, जे कनिष्ठ आहेत, या सर्वांना चांगलं आरोग्य द्यावं, सुख, शांती, समाधान, आरोग्य माझ्या परिवारामध्ये सदैव राहावं. म्हणजे माझा परिवार म्हणजे अलकुंटे परिवार तर आहेच, पण श्री लक्ष्मी समर्थ परिवार देखील इथं कार्यरत असतो. त्या परिवाराला देखील स्वामी समर्थांनी त्यांच्या कृपाशीर्वादानं संचित करावं हीच प्रार्थना करते. नुकतंच आमच्या अलकुंटे परिवारामध्ये पदार्पण केलेल्या प्राप्तीला सुद्धा हा नवीनच योग आहे आणि म्हणून प्राप्ती पूर्वा या दोघांच्या आगमनाने आम्ही सासू होण्याचं भाग्य मिळवलेलं आहे. हे स्वामी राया, त्या दोघींवर देखील तुझा कृपाशीर्वाद राहू दे. आणि आज या चॅनलला, विश्ववार्ता चॅनलला सुद्धा आभार, B R news channel दरवेळेस जे आम्ही बोलतो, जी आरती करतो, जी भक्ती करतो, जी प्रार्थना करतो, जी अभिव्यक्ती करतो, त्याला साकारण्याचं काम, त्याला चित्रित करण्याचं काम हा हे B R news चॅनल करत असतं. आता त्या, त्या परिवारातलीच मी पण आहे, त्या परिवाराला सुद्धा शतशः ऋणी. आणि शेवटी मागणार असेल तर साहेबांसाठी मागेल की ज्यांचा हात आमच्या संपूर्ण कुटुंबावर आहे आणि त्यांनी चल म्हणल्यानंतरच पुढे जाण्याचं धाडस मी केलेलं आहे. आणि म्हणूनच मी आवर्जून सांगू इच्छिते की माझ्या या परिवारामध्ये श्री स्वामी समर्थांचा कृपाशीर्वाद सदैव घडत राहावा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त राजाधिराज योगीराज परम सद्गुरु श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. भारत हा सर्व प्रांतीय, सर्व धर्मीय आणि सर्व जात पात धर्म यांना एकत्र घेऊन एकवटीनं हा भारत देश चालतो आणि त्या भारताचे आपण नागरिक असल्यामुळं आज मुस्लिम धर्मीयांचा रमजान ईद आहे आणि त्या रमजान निमित्त आपण सर सर्वजण त्यांना एकदा ईद मुबारक म्हणूया आणि त्यांच्यासाठी सुद्धा आपण आज अल्लाहकडे दुवा करूया की त्यांना सुद्धा चांगलं आरोग्य, सुख, समाधान, शांती प्राप्त व्हावी. धन्यवाद.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त राजाधिराज योगीराज परम सद्गुरु श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी.